जय गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, मी सदानंद मोरे. आजच्या व्हिडिओत आपण पाहत आहोत श्री दत्तात्रेय देवस्थान मंदिर लोणंद. लोणंदमधील हे मंदिर ढाळे परिवारातील पूर्वजांनी बांधले. ढाळे घराण्यात रामभाऊ, बापूराव, नारायण, रावजी, चिंतामणी, भैरुजी हे पूर्वज होऊन गेले. यातील रावजी ढाळे यांना 3 पुत्र होते, लक्ष्मण स्वामी, गोविंद स्वामी व धाकटे नारायण. यापैकी नारायण हे विवाहित झाले, तर लक्ष्मण स्वामी व गोविंद स्वामी हे संन्यासी होते व दत्तभक्त होते. देवळातील ही समाधी लक्ष्मण स्वामींची असून घराचे पाठीमागील बाजूस गोविंद स्वामींची समाधी आहे. लक्ष्मण स्वामी आणि गोविंद स्वामी यांनीच हे दत्त मंदिर बांधले. लोणंदमधील दत्त मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी असणारी श्री दत्तांची मूर्ती ही शिवदत्त स्वरूपात आहे. या मंदिरात असणारी मूर्ती ढाळे बंधूंनी चालत जयपूरहून बैलगाडीने या ठिकाणी आणली. बापू ढाळे यांनी त्याची प्राणप्रतिष्ठा माघ वद्य 11ला केली. यावेळी काशीचे वेदशास्त्र संपन्न पुरोहित या ठिकाणी आणले होते. या ठिकाणी 7 दिवस निजामपूरकर यांची कीर्तने झाली. यावेळी लोणंदमध्ये मोठा उत्सव साजरा केला गेला. नंतरच्या काळात या मंदिराचा जीर्णोद्धार केला गेला. यावेळी ढाळे परिवार तसेच इतर दत्तभक्त यांनी हा खर्च केला. या ठिकाणी असणारी श्री दत्तांची मूर्ती शिवदत्त स्वरूपात आहे. मध्यभागी शिवाचे रूप भक्तांना वेड लावणारे व भक्ताची नजर मुखावरून खाली जाऊन चरणांवर स्थिर होते. पाठीमागील गाय कामधेनू वाटते.
या ठिकाणी असणारे शिवदत्त हे कालाग्निशमन आहेत. गाणगापूर प्रथेनुसार दुपारी 12:30 वाजता येथे जन्मकाळ होतो. दुष्टांचा संहार करण्यासाठी व भक्तांचे कल्याण करण्यासाठी ते येथे दत्त म्हणून उभे आहेत. औदुंबराची भुवनेश्वरी, माहूरची रेणुका, नरसिंहवाडीजवळील महालक्ष्मी ही शक्तीची स्थाने दत्तस्थानाजवळ असतातच. लोणंदही पाठीमागे जगदंबा उभी आहे, तर पुढे भगवान शंकरांचे अवतार काशीचे कालभैरवनाथ दक्षिणाभिमुख आहेत. असे हे लोणंदचे श्री दत्तात्रेय देवस्थान मंदिर लोणंद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.